नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे करणार आहोत पत्ता गोबीचा झुणका किंवा मग याला पत्ता गोबीची पीठ पेरून केलेली भाजी असे म्हटले तरी चालेल. बघा, मस्त असा अंडा भुर्जीसारखा दिसत आहे. तर ही पत्तागोबीची भाजी टिफिनसाठी घाई गडबडीच्या वेळेस पटकन बनवून तयार होते. याची चवसुद्धा जबरदस्त लागते. हा पत्तागोबीचा झुणका बनवायला आपण सुरुवात करूया. पण जर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग मस्त असा पत्तागोबीचे पीठ पेरून केलेली भाजी किंवा मग पत्तागोबीचा झुणका बनवायला सुरुवात करूया. पत्तागोबीची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. तर इथं मी अर्धा किलो पत्तागोबी सर्वप्रथम तो पाण्याने स्वच्छ धुतला आणि नंतर मग किसणीवर किसून घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एकदम बारीकसुद्धा कट करून घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला. मध्यम आकाराचा टोमॅटो आहे ते सुद्धा बारीक कट करून घेतलं. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर, अर्धी वाटी बेसन पीठ लागेल. आणि इथं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा आहे करून घेतला मी. तर पाच सहा हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणीच्या पाकळ्या हे मिक्सरमधून याची ओबडधोबड पेस्ट करून घेतली. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. आता इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आणि तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. आणि इथं जिरं छान व्यवस्थित फुलायला सुरुवात झाली आहे. तर यामध्ये चिरून घेतलेला एक कांदा घालायचा आणि कांद्याला सोनेरी रंगावर हलकासा परतून घ्यायचा आहे. आता इथे कांद्याला हलकासा सोनेरी रंग आला, यामध्ये एक टोमॅटो घालून घेऊया आणि लगेचच मीठ घालून घ्यायचं. टोमॅटो लवकर शिजतो याने. टोमॅटो हा व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. बघा इथे टोमॅटो मस्त असा मऊ शिजून घेतला मी. आता यामध्ये लसूण हिरवी मिरचीचा जो ठेचा केला तो घालून घ्यायचा, किंवा मग तुम्हाला लसूण हिरवी मिरचीचा ठेचा वापरायचा नसेल तर याऐवजी तुम्ही एक चमचा लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता हा ठेचा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. आता यावरच लगेच आपल्याला कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची, याने चव छान उतरते. आणि इथं हळद आहे हे सुद्धा मी घालून घेते.
आपण मस्त पत्ताकोबीची भाजी बनवत आहे, तर याला पत्ताकोबीचा झुणका किंवा मग पीठ पेरून केलेली कोबीची भाजी अशी सुद्धा म्हणतात. यापूर्वी तुम्ही अशी भाजी कधीच खाल्ली नसेल तर एकदा माझ्या पद्धतीनं नक्की बनवून बघा. दोन तीन मिनिटे छान हा ठेचा मी परतून घेतला आहे. तर यामध्ये किसून घेतलेला पत्ताकोबी घालून घ्यायचा. तर इथं मी पत्ताकोबी घालून घेतला आहे. गॅस एकदम मंद आचेवर करून घ्यायचा. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर या भाजीची चव अंड्याच्या भुर्जीपेक्षाही भारी लागते. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतली. गॅस एकदम कमी याच्यावर केला. ठेवते यावर झाकण ठेवून घेतलं आहे आणि फक्त आपल्याला पाच सहा मिनटं वाफवून घ्यायची आहे. आता इथे पाच सहा मिनटं झाली आहे आणि बघा मस्त अशी वाफवून घेतली मी ही पत्तागोबी. तर यालाच आपोआप सुटलेलं पाणी आटलं आहे. मस्त असा सुगंध येत आहे. आता या स्टेजला आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे, पण ते हे बेसन पीठ कसं घालायचं, एकाच वेळेस जास्त घालू नका, असं थोडं थोडं करून यामध्ये घालायचं आणि मिक्स करायचं. आणखी यामध्ये थोडं थोडं करून असं मिक्स करत जा. एकाच वेळेस जास्त घातलं तर मग त्याच्या गुठळ्या बनतील. आता सगळं बेसन पीठ मी घालून घेतलं, तर व्यवस्थित याला मिक्स करून घेते. आता हे पत्तागोबी आणि बेसन पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून घेते, अगदी थोडासा आहे बघा. एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवायचं आणि आणखी पाच मिनटं गॅस एकदम कमी याच्यावर करून वाफवून घ्यायची आहे. इथं पाच मिनटं झाली आहे. आता गॅस करूया बंद आणि झाकण उघडून बघूयात. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपला इथं पत्ताकोबीचा झुणका बनवून तयार आहे. पत्ताकोबीची पीठ पेरून भाजी म्हटलं तरी चालेल. मस्त असा खमंग वास येत आहे. तर आता लगेच हे गरमागरम सर्व करूया. बघा मस्त इथे पत्ताकोबीचा झुणका बनवून तयार आहे. एकदम अंडा भुर्जीसारखा दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर यापूर्वी तुम्ही असा पत्ताकोबीचा झुणका किंवा मग भाजी म्हटलं तरी काही हरकत नाही, कधीच खाल्ला नसेल. चवही याची जबरदस्त लागते. सकाळी जर घाई गडबड असेल तर अशा वेळेस टिफिनसाठी मस्त हा झुणका बनवून तयार होतो.
तर मग तुम्हाला आजची ही पत्तागोबीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी तुम्हीसुद्धा बनवून खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.